आज आहे बेंदूर, तर आज आपण आलेलो आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी ज्या बैलाची ओळख आहे असा रायफल 8181 आणि छोटा पॅकेट बाडा धमाका सिकंदर 8181 पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांच्या दावणीला आलो आहे. आणि आपण बेंद्राची कशी तयारी झाली आहे या दोन नंदीची, चला तर पाहणार आहोत. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं चित्र रायफलच्या अंगावर साकारलं जाते. आपल्यासोबत पेंटर दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज छत्रपती शिवाजी महाराज रायफलच्या अंगावर साकारलेत, काय सांगाल त्याविषयी?
शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत आणि आम्हाला असं वाटलं की आपलं एक कुठेतरी जसं शेतकऱ्यांचा राजा, त्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य प्राधान्य दिलं होतं. त्यामुळं आमची एक इच्छा आहे की आपण महाराजांचं चित्र कुठेतरी हे करू. आपली एक श्रद्धा आहे महाराजांच्याबद्दल.
आणि दरवेळी दरवेळी तुम्ही रायफलच्या अंगावर काही ना काहीतरी वेगळं असतंय, काय सांगाल त्याविषयी?
प्रयत्न केला आहे. वेगळं असतं. नेहमीच्या ह्या प्रत्येक वर्षाचे त्यांचे एक व्हरायटीज वेगळ्या असतात की बाबा कुठं नाही असं आपल्या बैलावर असावं, आपल्या ज्या मेन जो पोशिंदा आहे त्याच्यावर असावं. त्यामुळे एक आपलं गरिबांचा पोशिंदा तर आपण त्या पद्धतीने पेंटिंग करतो. ह्याच्या अगोदर आपण सिंहाचं पेंटिंग केलं होतं.
मागच्या वेळी विठ्ठल रुक्मिणी
हा, विठ्ठल रुक्मिणी एकादशीच्या मुहूर्तावर.
आणि ह्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज.
सर्व गाडी मालकांना, शेतकऱ्यांना बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, काय सांगाल, आज रायफलच्या शरीरावर छत्रपती शिवाजी महाराज साकारलेत, काय सांगाल त्याविषयी?
त्याच्या मागं काढण्याचा एकच हेतू आहे की सर्वात प्रथम महाराजांनी सोन्याचा नांगर चालवला शेतीवरती.
आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांना पोशिंदा राजा म्हणून ओळखलं जातं.
ओळख आहे महाराजांची, त्यामुळे आपण तो विषय केलेला आहे.
आणि इकडं जे बैलाची आपल्या ओळख आहे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, त्यामुळे डायरेक्ट वस्ताद रायफल हे केलेलं आहे.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. हां. हां.
काय सांगाल त्याविषयी?
तो आता सांगायची काय गरज आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद कोण आहे ते. त्यामुळे तो त्याचा ब्रँडच येतो.
आज कसं असणार आहे नियोजन आज बेंद्राचं, आज दोन्ही सिकंदरचं आणि रायफलचं?
दोघं आता आपल्याला देवदर्शनासाठी आपण दरवर्षी घेऊन जातो तसेच घेऊन जाणार.
गावात वगैरे मिरवणूक असणार आहे.
हा, मिरवणूक असते, दरवर्षी असते मिरवणूक. त्याचे चाहते आता सकाळपासूनच येणं जाणं तर चालूच आहे आणि वाट बघत बसल्यात कधी येतोय बैल आता.
दादा, पुन्हा एकदा तुम्हाला बेंद्राच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठे तुमचं हेलिकॉप्टर? कुठे?
मित्रांनो, सिकंदर 8181 याचा बेंद्राचा साज पाहू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, इकडं वारसदार लिहिलंय?
हा, रायफलचीच वारसा पुढं हे चालवते सिकंदर, म्हणून त्यावर वारसदार लिहिलं.
आणि ह्या पलीकडच्या बाजूला काय?
इकडं लाडाचं पाखरू.
लाडाचं पाखरू म्हणजे आपलं गोट्यात वगैरे असलं की ते गरीब गाय असलं की त्यामुळं
हो हो, शांत असतं ते. तो मैदानात गेला धुमाकूळ करत.
लाडाचं पाखरू असलं.
माझ्याकडून आणि rifle Sikandar fans club Maharashtra राज्याकडून आपल्या सर्वांना बेंदूर सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी गणेश अनपट, खंड्या बैलाचे मालक, बालमा ग्रुप भाकरवाडी वाई यांच्या वतीने सर्व गाडा मालक, गाडा चालक यांना बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी Akshay Gaikwad, Vitthal fans club Amrutwadi, Mahakal group Bhuinj यांच्याकडून बेंदूर सणानिमित्त सर्व गाडा मालक चालक यांना शुभेच्छा.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक महेश काका डोंगरे यांचा महाकाल पाहू शकता. याची बेंद्राची तयारी चाललेली. त्याचं नावच महाकाल आहे, त्यामुळं ह्या बाजूला महाकालचं पेंटिंग काढलेलं आहे. नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
शुभम शिंदे.
गाव आपलं कुठलं आहे?
मी सातारचा आहे.
सातारचा. आज महाकालच्या ह्याच्यावर अंगावर कोणाचं चित्र असणार आहे काय?
आता काय नाव महाकाल असल्यामुळे शंकराची आपण मागं प्रतिकृती काढणार आहे मागच्या बाजूला, हां, पलीकडच्या बाजूला.
हां, मागच्या बाजू पलीकडच्या म्हणजे हां, आणि ह्या बाजूला तुम्ही महाकाल त्रिशूळ म्हणजे जे शंकराचं जे शस्त्र आहे ते त्यामुळं दाखवलंय तुम्ही.
तर त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्रिशूळ दाखवलेलं आहे. हो. हो, बरोबर की.
काय सांगाल आज कसं काय, म्हणजे किती वर्ष आहे तुमचं असं हे पेंटिंग काढण्याचं काय?
होय, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
बाकी पेंटिंग वगैरे करतो.
पण सगळ्यात जे अवघड असतं म्हणजे बैलाच्या अंगावर म्हणजे पेंटिंग करणं,
हो, ते जरा थोडा हालचाल केल्यामुळे ते थोडं हे होतं, पण नंतर तसं काय नाही, करतो आपण.
त्यात पण थोडासा तुमचा कस पण बघायला भेटतंय.
हं.
मी महेश काका डोंगरे, महाकाल बैलाचे मालक. सर्व बैलगाडी मालक, चालक, शेतकरी बंधूंना बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा.
आता आपण आलेलो आहे प्रसिद्ध बैलगाडी मालक वस्ताद आबा डोंगरे यांच्या दावणीला आणि या दावणीची बेंद्राची तयारी कशी चाललेली आहे तर पाहू शकता मित्रांनो. या बाजूला पेडगाव हिंद केसरी नंदी आहे, या बाजूला पायलट आहे महाराष्ट्र केसरी पायलट, आणि त्या बाजूला आदत किंग गरुड आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत त्यांची बेंद्राची तयारी कशी झालेली. गरुडाची जी ओळख आहे म्हणजे गरुडाचं चित्र या गरुडाच्या अंगावर काढले. काय सांगाल, कोणी काढलेलं आहे हे चित्र?
हो.
काय
ती काय त्यांनी काढले पेंटरने.
पेंटरने काढले?
हां.
घरचाच पेंटर आहेत काय?
हो हो.
मित्रांनो, वस्ताद आबा डोंगरे यांच्या दावणीचा महाराष्ट्र केसरी हा पायलट आहे आणि याच्यावर आता पेंटिंग चाललेलं आहे. दादा नमस्कार, काय सांगाल पायलटचा कसा साज असणार आहे बेंद्राचा?
नमस्कार. पायलटचं काय महाराष्ट्र केसरी मानल्यावर त्याच्यावर लिहायची चाललंय. आता पेंटिंग करते समोर इथे आपली चाललंय. नांद्याचं बी तिकडे चाललंय, नांद्याचं बी ओरिजिनल हिंदी केसरी लिहायचं तिथं. आणि आमच्या गरुडा बी बाबा बारका आदत किंग उगावतो तारा आहे, त्याच्यावर बी चांगली पेंटिंग केली. आता दिसेल चौकात पायलट आणि गरुडा दिसतील तुम्हाला चौकात. नांद्या आपलं मंदिरातनं जाणून.
ताई नमस्कार, काय सांगाल आज पायलटच्या किंवा ह्या सगळ्या नंदींच्या शरीरावर तुम्ही जे चित्र काढताय, पेंटिंग काढताय त्याविषयी?
नमस्कार. घरचेच बैल आहेत, म्हणजे माझ्या मामाचे बैल आहेत, त्यामुळे आनंदच होतोय पेंटिंग करताना.
काय तुम्हाला पेंटिंग व्यवस्थितरित्या काढून देतोय, म्हणजे असं हालत वगैरे नाही जास्त, त्याविषयी काय सांगाल?
नाही, तसं तो हालत नाही. मी मागच्या वर्षी पण त्याच्यावरती पेंटिंग काढलेलं, नंद्यावरती सुद्धा काढलेलं.
आणि तुम्ही म्हणजे पेंटिंग कधीपासून करताय?
बैलांवरती अगोदरपासून नाही करत, पण आता 2-3 वर्ष झाले मी बैलांवरती पेंटिंग करते. पेंटिंगची हौस मला आधीपासूनच आहे.
घरचीच बैल आहेत.
हो, घरचेच बैल.
आणि गरुडावर गरुडा काढताना काय म्हणजे काय कसं काय साकारलाय, काय सांगाल त्याविषयी?
अचानक ठरलेलं गरुड काढायचं, त्यामुळे काढला. मी मामाला विचारलं, म्हणलं गरुड काढू का, तर काढ म्हणाला तो, आणि खूप सुंदर आलेला आहे तो. अजून करायचा आहे त्याला पूर्ण, पण खूप सुंदर आलेला आहे.
म्हणजे फायनल टचअप अजून बाकी आहे त्याला.
अजून बाकी आहे त्याचं.
आणि पायलटच्या पलीकडच्या बाजूला काय असणार आहे काय?
पायलट लिहायचंय, नाव टाकायचंय पायलटचं.
सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना, चाहत्यांना, बघणाऱ्यांना, सर्वांना लाख लाख शुभेच्छा बेंद्राच्या.
ताई काय सांगाल नंद्याविषयी सांगा.
नंद्या हा आमचा काळजाचा तुकडा आहे आणि आमचा जीव खूप आहे.
आणि त्या दिवशी पेडगाव हिंदकेसरी झालाय, काय सांगाल त्याविषयी?
खूप आनंद झाला, खूप खुश आहोत आम्ही सर्वजण.
आणि आज बेंद्राचं कसं काय असणार आहे?
नाही, खूप खुश आहे. मिरवणुकीला न्यायचे आहेत आता तयार करूनच.
मित्रांनो, आज बेंदूर, त्यामुळं पुरणपोळीचा जो नैवेद्य असतो तो पहिला आपल्या घरातल्या नंदीला. कुठली खरेदी ही गरुडाची?
ही कर्नाटकमधून
कर्नाटकमधनं. आदत.
आजच.
आज त्याला कसं काय हे केलेलं आहे, आज बेंद्राचा साज कसं काय हे केलेलं आहे?
आज काय त्यांचा सण आहे. चांगलं.
आज विठुरायाचं पण इथं नाम काढलेलं आहे.
हो, आषाढी एकादशी झाली 2-3 दिवसापूर्वी.
सगळेच नंदी आपल्यासाठी विठ्ठल आहेत, त्यामुळं
हो हो तर.
हा गरुडा आणि ह्या गरुडाची ओळख म्हणजे नाव आहे त्याचं गरुडा, त्यामुळे गरुडाचं पण चित्र काढलेलं आहे त्याच्यामुळे. काका नमस्कार.
नमस्ते.
काय आज घरचाच पेंटर आहे आज?
घरचंच काम असते सगळं. घरचंच काम असते सगळं.
कशी काय कला अवगत केली आज?
आता दरवर्षी झाली सवय आता.
दरवर्षी सवय झाली त्यामुळे. मित्रांनो, पाहू शकता बघा कसं छान उत्तमरित्या असं पेंटिंग काढलेलं आहे काकांनी. काका, काय सांगाल आज बेंदुरे आज?
बेंदूर सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय काय सांगाल पायलट विषयी?
पायलट खूप छान आहे आणि आमचा म्हणजे त्याच्यावर खूप जीव आहे. आमच्या काळजाचा तुकडा आहे पायलट आणि नंद्या दोन्ही बैल.
आणि घरी म्हणजे एक दोन्ही बैल शर्यतीला गेले किंवा एखादा शर्यतीला गेला तर दावणीला कसं असतंय काय?
नाही,
चारा वगैरे टाकताना तुम्हाला कसं हे?
काही करत
काही करत नाहीत, एकदम शांत असतात आणि आम्ही त्यांचं सगळं करतो, पाणी पाजणं, वैरण घालणं, खुराक देणं वगैरे. आणि आम्हाला म्हणजे काही वाटत नाही की आपल्याला तो मारेल किंवा काय, असं भीती वगैरे त्याची काही वाटत नाही.
सर्व शेतकरी बांधवांना आणि तसेच बैलगाडी शौकीनांना बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक हनुमान कुस्ती केंद्र वाई, पैलवान भैयासाहेब डोंगरे मित्र समूह वाई.